ट्रक आणि दुचाकी अपघातात एकाच कुटुंबातील तीन जणांचा मृत्यू झाला आहे. सतीश भाऊराव नागपुरे, मंजुषा सतीश नागपुरे व महिरा राहुल नागपुरे असे मृतकाचे नाव आहे. ही घटना एकतीस डिसेंबर रोजी मंगळवारी दहा वाजताच्या सुमारास भद्रावती शहरालगत Chandrapur नागपूर हायवेवरील डॉली पेट्रोल पंपजवळ घडली. मंगळवारी सर्वत्र नववर्षाच्या स्वागताची तयारी सुरू होती, तर मावळत्या वर्षाला निरोप देत सर्वजण पार्टीत मस्त होते. वणी तालुक्यातील रासा घोणसा येथील नागपुरे कुटुंब भद्रावती येथे नातेवाईकांकडे भेटीसाठी आले होते. दरम्यान भद्रावती शहरालगत नातेवाईकांच्या मालकीच्या हॉटेलमध्ये जेवण केल्यानंतर नागपुरे कुटुंब दुचाकीने आपल्या नातेवाईकांच्या घराकडे परत जात असताना हायवेवर यू टर्न घेताना समोरून येणाऱ्या ट्रकने दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात मंजुषा सतीश नागपुरे यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. सतीश भाऊराव नागपुरे व माहिरा राहुल नागपुरे या दोन वर्षीय बालिकेचा उपचारासाठी नेताना मृत्यू झाला. या अपघातात स्मायली कामतवार ही सात वर्षीय मुलगी किरकोळ जखमी झाली आहे. अपघाताच्या या घटनेनंतर ट्रक चालक नंदू चव्हाण याला भद्रावती पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या अपघातामुळे नागपुरे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.